गर्भवती महिलेला सात किलोमीटर बांबूच्या झोडीतून रुग्णालयात नेण्याची वेळ मानव जन्माला दोष की नसीबाला कोसावे गर्भवती मातेचा पुन्हा बांबू लॉन्सने प्रवास नंदुरबार जिल्ह्यातील नागझिरी ग्रामपंचायत हद्दीतील बुरीनमाड पाडा येथे आरोग्य सुविधांचा अभाव पुन्हा एकदा समोर आलाय रस्ता नसल्याने वाहन किंवा रुग्णवाहिका गावात पोहोचू शकली नाही परिणामी एका गर्भवती महिलेला प्रसूती वेदना असताना तब्बल सात किलोमीटर पायी आणि बांबूच्या झोडीतून प्राथमिक आरोग्य केंद्र राणीपूर येथे न्यावे लागले प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे आदिवासी बांधवांचा जीवन संघर्ष थांबलेला नाही हे या घटनेतून अधोरेखित झाले आजही अनेक गावांमध्ये मूलभूत सोयीसुविधांचा अभाव असल्याने नागरिकांना विशेषतः महिलांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो या घटनेमुळे आरोग्यसेवांच्या दुरावस्थेवर आणि दुर्गम भागातील रस्त्यांच्या समस्येवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे व्ही सेवन न्यूजवरून मुख्य संपादक रसिक गवित यांचा रिपोर्ट